भक्तो नमस्कार. पूजाघर मंदिरात तीन वस्तूंना ठेवणे असते अशुभ. घराच्या धन व बरकतीचा होतो नाश. श्री लक्ष्मी अशा घराचा करते त्याग. त्यासोबत आपण जाणणार आहोत त्या तीन विशेष वस्तूंच्या विषयी, ज्यांचे पूजाघर मंदिरात असणे खूपच आवश्यक आहे. जर घरामध्ये सुख, समृद्धी आणि धनाची मनोकामना करता तर या तीन वस्तू पूजाघरात असणे आवश्यक आहे. भक्त, आपल्या हिंदू शास्त्रानुसार स्वयं श्री हरिकृष्णानेही याविषयी सांगितलेले आहे. तर या पूर्ण माहितीला अगदी बारकाईने समजून घेण्यासाठी या व्हिडिओला अगदी ध्यान देऊन लक्षपूर्वक पहा. मग तो प्रत्येक व्यक्ती आपल्या घरामध्ये एक छोटेसे पूजाघर किंवा मंदिर अवश्यच बनवितो, ज्यामध्ये ते आपल्या सर्व प्रिय देवी देवता तसेच त्यांच्याशी जोडलेल्या सर्व महत्त्वपूर्ण वस्तू पूर्ण श्रद्धा भावनेने ठेवतात. आपल्या मंदिरात देवी देवतांचेही फोटो, मूर्ती, पूजापाठचे सामान इत्यादी वस्तूंनाही ठेवतात. परंतु बघतो, आपल्या शास्त्रांमध्ये मंदिराच्या आतमध्ये काही वस्तू ठेवणे जेवढे फळदायी असते, अगदी तेवढेच काही वस्तूंना ठेवून देणे अमंगल आणि अशुभ असते. या काही वस्तू अशा आहेत ज्यांच्यामुळे घरामध्ये नकारात्मकता बनून राहते आणि भांडणे, क्लेश, कलह आणि फक्त नुकसानच होते. आज आपण जाणून घेणार आहोत काही अशाच अशुभ वस्तूंच्या विषयी, ज्यांना काही लोक कळत नकळत आपल्या घराच्या मंदिरामध्ये ठेवून देतात. जर तुमच्याही पूजाघर मंदिरामध्ये काही अशा वस्तू ठेवलेल्या आहेत तर त्यांना त्वरित तेथून हलवून घराच्या कोणत्या दुसऱ्या ठिकाणी ठेवून द्या, पण तुमच्या पूजाघर मंदिरात चुकूनही ठेवू नका. लोक असे यासाठी करतात कारण की त्यांना वाटते या वस्तू धार्मिक आहेत आणि यांचीही पूजा केली पाहिजे. पण बघतो, आपणास सांगू इच्छितो, स्वयं श्री हरिकृष्णांनी सांगितलेले आहे की कलियुगात मनुष्य काही अशुद्ध वस्तूंना धार्मिक म्हणून त्यांची पूजा करेल, ज्याला आपल्या शास्त्रांमध्ये वर्जित मानले गेलेले आहे. तर बघतो, याविषयीची भविष्यवाणी श्री हरिकृष्णाने पहिलीच केलेली होती. कलियुगात मनुष्य अधार्मिक आणि अशुभ वस्तूंची पूजा करेल. तर या मग जाणून घेऊयात आपणास आपल्या पूजाघर मंदिरामध्ये अशा कोणत्या वस्तू ठेवल्या पाहिजेत आणि कोणत्या नाहीत. तर बघतो, सर्वात पहिली गोष्ट दिवा आणि धुपारट. बघतो, आपली भारतीय परंपरा मातीशी जोडलेली आहे, त्यामुळे मंदिरामध्ये पारंपरिक दृष्ट्या मातीचा दिवा अवश्य ठेवला पाहिजे. जर तुम्ही मातीचा दिवा ठेवू शकत नाही तर धातूच्या दिव्याचा उपयोग करा. जर देवावर तुमची श्रद्धा जास्तच असेल तर तुम्ही गाईच्या गोबराच्या शेणीचा वापर करून त्यावर तूप गुळ घालून तुम्ही धूप देऊ शकता. असे केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती व समृद्धी बनून राहते. दुसरी वस्तू आहे स्वस्तिक. घराच्या मंदिरामध्ये स्वस्तिक अवश्य असले पाहिजे. मग जरी तुम्ही यास हळदी कुंकवाने बनवा, कारण की स्वस्तिक तुमच्या घराची शक्ती, सौभाग्य, समृद्धी आणि शुभ लाभाचे प्रतीक मानले जाते. हेच मुख्य कारण आहे की कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी स्वस्तिकचे चिन्ह अवश्य बनवले जाते. तिसरी वस्तू आहे कलश. भक्त, आपल्या हिंदू सनातनी शास्त्रांच्या अनुसार कलश सुख आणि समृद्धीचा प्रतीक आहे. आपल्या मंदिरामध्ये हळदी कुंकू आणि स्वस्तिक बनवून त्यावर हा मंगल कलश अवश्य ठेवा. असे केल्याने घरामध्ये कायम समृद्धी बनून राहते आणि सुख ऐश्वर्याची तात्काळ प्राप्ती होते. चौथी वस्तू आहे शंख. फारच कमी लोक जाणतात की या शंखाची उत्पत्ती ही समुद्र मंथनादरम्यान 14 रत्नांसोबतच झालेली होती. याच कारणामुळे हा शंख श्री लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. शंखाच्या ध्वनीने सकारात्मक ऊर्जेचाही संचार होतो. त्यामुळे पूजाघर मंदिरामध्ये शंख अवश्य असला पाहिजे. घरातील शंखाच्या असलेल्या अस्तित्वाने श्री लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता जाणवत नाही. पाचवी वस्तू आहे घंटी. घरामध्ये घंटी तर तुम्ही अवश्यच ठेवली असेल, कारण की या घंटीला शुभ मानले जाते. त्यामुळे जेव्हा कोणाच्या घरामध्ये घंटीचा आवाज होतो तेव्हा तेथील वातावरण शुद्ध आणि पवित्र बनते. ज्या घरामध्ये पूजेच्या दरम्यान घंटी वाजवली जाते तेथील घराच्या आजूबाजूच्या सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात आणि त्याचसोबत सुख समृद्धीचे दरवाजे उघडण्यास सुरुवात होते. तर भक्तो, या आहेत त्या वस्तू ज्यांना पूजाघर मंदिरामध्ये अवश्य ठेवले पाहिजे. तर या मग आता जाणून घेऊयात की घराच्या मंदिरामध्ये कोणत्या वस्तू कधीही ठेवता कामा नये. सर्वात पहिली गोष्ट, श्री गणपतीची विषम संख्यांमध्ये मूर्ती. भक्तो, पूजाघर मंदिरामध्ये श्री गणपतीची मूर्ती 1, 3, 5 अशा विषम संख्येमध्ये ठेवू नका. आपल्या मंदिरामध्ये श्री गणपतीची केवळ 2च मूर्ती ठेवा. यास ज्योतिषशास्त्रात शुभ मानले जाते. जर तुम्ही तुमच्या मांगल्याची मनोकामना करता तर श्री गणपतीची मूर्ती मुख्य दरवाजावर आतल्या बाजूस मुख करून लावा. बरीच लोक हीच मुख्य चूक करतात की घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणपतीची मूर्ती बाहेरच्या बाजूने मुख करून लावतात, ज्याने त्यांना बऱ्याच नुकसानीला सामोरे जावे लागते. जर तुम्ही इच्छिता तर मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूस लावा किंवा मग मध्यभागी आतल्या बाजूने मुख करून लावा, पण बाहेरच्या बाजूने कधीही लावू नये. दुसरी वस्तू, तुकडा तांदूळ. आपल्या मंदिरामध्ये कधीही तुटलेले तुकडा तांदूळ ठेवू नका. त्यासोबत जुने अर्पण केलेले तांदूळ जास्त काळ तेथेच पडून ठेवू नका. ते नकारात्मक ऊर्जा पसरवतात. ही गोष्टही तुम्ही ध्यानात ठेवा की तुम्ही मंदिरामध्ये ठेवत असलेल्या तांदूळांचा वापरही हळदीमध्ये मिसळूनच करा. याने भक्त तुम्हाला सर्वाधिक जास्त शुभ प्रभाव मिळतात. तिसरी वस्तू आहे पूर्वजांची प्रतिमा, फोटो. जर तुम्ही तुमच्या मंदिरात अथवा बाजूस आपल्या पूर्वजांचा फोटो ठेवला असेल तर त्यास त्वरित तेथून हलवा, कारण की वास्तुशास्त्रामध्ये पूजाघरात मृत व्यक्तींच्या प्रतिमेला ठेवण्यास अशुभ मानले जाते. याने अशुभदायी परिणाम प्राप्त होतात. भक्त मृतक परिजन पूजनीय आणि सन्माननीय आहेत, परंतु यांचे स्थान देवतांच्या बरोबरीचे नाही. मृत परिजनांची प्रतिमा घराच्या पूजाघर मंदिरात अथवा बाजूस ठेवल्याने आपल्या घराचे वातावरणही नकारात्मक बनते, ज्याचा अशुभ परिणाम आपणास भोगावा लागतो. बरीचशी लोक साधू संतांच्या मूर्त्या किंवा त्यांचे फोटोही पूजाघरात ठेवून देतात, पण असे करण्यास अशुभ मानले जाते. जर तुम्ही कोणा साधू संतास मानता तर त्यांचा फोटो भिंतीवर लावू शकता, पण पूजाघरात चुकून सुद्धा ठेवू नका.
काळभैरव आणि शनिदेवांची मूर्ती. बघतो घराच्या मंदिरामध्ये काळभैरव, शनिदेव किंवा कालीमातेची मूर्ती ठेवता कामा नये. याचसोबत श्री लक्ष्मी मातेची उभी असलेल्या मूर्तीचेही पूजन करता कामा नये. श्री लक्ष्मीची मूर्ती नेहमी बसलेल्या मुद्रेमध्येच असायला हवी. तर भक्तो, अशा प्रकारे आपणास आपल्या पूजाघर मंदिरात या मूर्त्यांना ठेवता कामा नये. तर या मग भक्तो, आता जाणून घेऊयात की त्या खास व विशेष वस्तूंच्या विषयी ज्या तुमच्या पूजाघर मंदिरामध्ये अवश्य असल्या पाहिजेत. या वस्तू पूजाघरामध्ये असल्याने घरामध्ये होते धनाची बरकत, श्री लक्ष्मी करते अशा घरामध्ये स्थायी रूपात वास. भक्तो, पहिली वस्तू आहे गंगाजल व गोमूत्र. आपल्या शास्त्रांमध्ये गंगाजल व गोमूत्राला अत्यंत पवित्र मानले गेलेले आहे. त्यामुळे पूजाघरात गंगाजल अथवा गोमूत्र असणे अत्यंत आवश्यक आहे. गंगा नदी सर्व पापांना नष्ट करणारे तसेच सर्व रोग व्याधींचा नाश करणारी पवित्र आहे. त्यामुळे जर तुमच्या पूजाघर मंदिरामध्ये एका तांब्याच्या छोट्याशा भांड्यातही जर तुम्ही गंगाजल भरून ठेवता तर याने तुमच्या पूजाघर मंदिराची शुद्धता बनून राहील आणि तुम्हाला तुमच्या पूजेचे संपूर्ण फळही प्राप्त होईल. भक्तो, दुसरी वस्तू आहे कलश. शास्त्रांमध्ये कलशाला पूर्णतेचे प्रतीक मानले गेलेले आहे. मग जरी ती सत्यनारायणाची पूजा असो, दिवाळी असो, नवरात्रीचे पावन पर्व असो किंवा मग कोणत्याही प्रकारचा सण उत्सव असो अथवा मांगलिक कार्य असो, कलशाला स्थापन केल्याशिवाय या सर्वांना अपूर्ण मानले गेलेले आहे. पूजेमध्ये कलशाचा उपयोग देवतांना आवाहन करण्यासाठी केला जातो. देवतेसमोर तांब्यात पाणी भरून ठेवणे एवढे शुभ असते की जर आपण आपली रोजची पूजा करतेवेळी देवासमोर तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून ठेवतो तर याचा चमत्कारिक प्रभाव आपणास नक्कीच पाहण्यास मिळतो. त्यामुळे मुख्यतः तांब्याच्या कलशाचा उपयोग करा. पूजामध्ये जर कोणत्या सामग्रीची कमी राहते तर परेशान होऊ नका किंवा पूजा अर्धवट सोडून उठू नका. अशा वेळी देवतेला अक्षता आणि फुले अर्पण करा आणि मनातच त्या वस्तूचे ध्यान करा. प्लास्टिकच्या बाटलीत किंवा कोणत्याही भांड्यात गंगाजल कधीही चुकून सुद्धा ठेवता कामा नये. अपवित्र धातू जसे ॲल्युमिनियम आणि लोखंडापासून बनलेली भांडे यातही ठेवू नका. गंगाजल नेहमीच तांब्याच्या धातूने बनविलेल्या भांड्यात ठेवणे कायमच शुभ असते. केतकीचे फूल शिवलिंगावर अर्पण करता कामा नये. कोणत्याही पूजेमध्ये मनोकामनेच्या सफलतेसाठी काही दक्षिणा आवर्जून ठेवली पाहिजे. श्री लक्ष्मीला विशेष रूपाने कमळाचे फूल अर्पण केले पाहिजे आणि जर तुम्ही हे शुक्रवारच्या दिवशी करता तर कित्येक पटीने लाभ मिळतो. या फुलाला 5 दिवसांपर्यंत शुद्ध ताजे पाणी अथवा गंगाजल शिंपडून पुन्हा अर्पण करू शकता. आपणास या गोष्टीचे ध्यान ठेवले पाहिजे की कधीही दिव्यानेच दिव्याला पेटवता कामा नये. भक्तो, शास्त्रांच्या अनुसार जी पण व्यक्ती दिव्यानेच दिवा लावतात ते रोगी होतात. घराच्या मंदिरात रोज सकाळ व संध्याकाळी दिवा अवश्य लावा.
एक दिवा तुपाचा आणि एक दिवा तेलाचा आवर्जून लावला पाहिजे. पूजेमध्ये दिवा योग्य जागी ठेवलेला असला पाहिजे. तुपाचा दिवा नेहमी उजव्या बाजूस आणि तेलाचा दिवा नेहमी डाव्या बाजूस ठेवा. जलपात्र, घंटा, दुपार यांसारख्या वस्तू नेहमीच डाव्या बाजूस ठेवल्या पाहिजे.